गावातील प्रत्येक कुटुंबानं आपल्या घराबरोबरच परिसराची स्वच्छता राखली पाहिजे. स्वच्छतेमुळे अनेक रोग दूर राहतात आणि कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहतं, असं मत मांगोली गावचे लोकनियुक्त सरपंच नेताजी पाटील यांनी व्यक्त केलं. मांगोली ग्रामपंचायतीच्या वतीनं गावात कचराकुंडी वाटप आणि घंटागाडी लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील मांगोली ग्रामपंचायतीनं स्वच्छतेला विशेष महत्त्व दिलंय. यावेळी ग्रामस्थांना मोफत कचराकुंडीचं वाटप आणि सरपंच नेताजी पाटील यांच्या हस्ते घंटागाडीचं लोकार्पण करण्यात आलं. या उपक्रमामुळे गावातल्या कचऱ्याचं वर्गीकरण सुलभ होणार असून घंटागाडीमुळे नियमितपणे कचऱ्याचं संकलन करता येणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या स्वच्छता अभियानाला मोठी बळकटी मिळेल, असं ग्रामपंचायत अधिकारी संजय हरुगले यांनी सांगितलं. यावेळी सरपंच नेताजी पाटील आणि अधिकारी संजय हरुगले यांचा ग्रामस्थांच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थित ग्रामस्थांनी स्वच्छतेच्या उपक्रमाचं स्वागत केलं. या उपक्रमामुळे मांगोली ग्रामपंचायत स्वच्छ ग्राम उपक्रमात एक पाऊल पुढं टाकत असल्याचं चित्र दिसतंय. यावेळी उपसरपंच सुभाष पाटील, सत्यजित पाटील, अशोक कुंभार, संजय पाटील, वैशाली पाटील, के के पाटील, राहुल पाटील, बाळासो पाटील, राजश्री सुतार, छाया रडे, आनंदा रानमाळी, युवराज पाटील उपस्थित होते.